समायोजन प्रक्रिया तातडीने राबवा, विशेष शिक्षकांचे बेमुदत उपोषण. समावेशित शिक्षण अंतर्गत विशेष शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया तातडीने राबवून आदेश पारित करावे अशी मागणी विशेष शिक्षकांनी धुळे जिल्हा परिषदेच्या प्रशासकांना निवेदन देत आंदोलन केले. सर्वोच्च न्यायालयाच्या व शासनाच्या निर्णयान्वये समग्र शिक्षा अंतर्गत विशेष शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया जाहीर करण्यात आली असून दप्तर दिरंगाईमुळे अंमलबजावणी रखडली आहे. विशेष शिक्षकांवर मोठा अन्याय होत असून सेवा ज्येष्ठता व हक्काचा विचार होणे आवश्यक असून समायोजन प्रक्रिया लवकरात लवकर करण्यात यावी. अद्यापही शहाऐंशी विशेष शिक्षकांची यादी एक ऑगस्ट लागून देखील प्रशासनामार्फत कारवाई झालेली नाही, तरी ही प्रक्रिया तातडीने सुरू करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. विशेष शिक्षकांनी उपोषण सुरू केले असून यावेळी वीरेंद्र सूर्यवंशी, अमरदीप वानखेडकर, गोकुळ पाटील, अनिल पाटील, विलास पाटील, विशाल सिसोदे, गोरखनाथ कानडे, पंडित कडरे, हिरालाल चव्हाण, माधवराव पाटील, ललित भांबरे, भगवान खांडेकर, विकास देवरे, गजानन पाटील, भाऊसाहेब पाटील, बिला सोनवणे, विनायक बोरसे, शांताराम बच्चाव आदी सर्व शिक्षक या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले होते.
सर्वोच्च न्यायालयाचे पालन. समायोजन. सेवा ज्येष्ठतेनुसार नियुक्ती, सेवा ज्येष्ठतेनुसार नियुक्ती.
सेवा शहाऐंशी शिक्षकांचे समायोजन, अंतिम नियुक्ती.
कायमचे आदेश, कायमचे आदेश. सेवा ज्येष्ठतेनुसार यादी लवकरात लवकर लागली. आयुक्त शिक्षकांच्या आदेशाचे पालन.
दीप निकम, विशेष शिक्षक. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये, शासन निर्णयान्वये प्रत्येक केंद्राला एक विशेष शिक्षक नियुक्तीबाबत आदेश झालेले आहेत. त्या आदेश आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जे शहाऐंशी क्लस्टर आहेत, केंद्र शाळा आहेत, त्या प्रत्येक केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नियुक्तीबाबत आदेश झालेले आहेत. त्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जे शिक्षक आहेत त्यांची यादी देखील लागलेली शहाऐंशी शिक्षकांची सेवा ज्येष्ठता यादी, त्या यादीनुसारच समायोजन झाले पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी साखळी आंदोलन चालू केलेले आहे. हे तीन दिवस साखळी उपोषण असेल, त्यानंतर बेमुदत आमरण उपोषणाचा पवित्रा या ठिकाणी घेतला जाईल. विनंती एकच आहे आपल्या माध्यमातून की जी शहाऐंशी शिक्षकांची यादी लावलेली आहे त्या यादीनुसारच काम झालं पाहिजे आणि समायोजनाचे आदेश निर्गमित झाले पाहिजे. या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे.